Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शेतकऱ्याने केले विहिरीत खाट टाकुन अनोखे आंदोलन. जालन्यातील बदनापूर तालुक्यातील अकोला गावात कालपासून सरकारी विहिरीत सुरू आहे आंदोलन. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी या मागणीसाठी आंदोलन. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी जालन्यातील एका शेतकऱ्याने चक्क सरकारी विहिरीत खाट टाकुन आंदोलन सुरू केलं आहे. जालन्यातील बदनापूर तालुक्यातील अकोला गावात हे अनोखं आंदोलन कालपासून सुरू आहे. कारभारी मसलेकर असं या आंदोलक शेतकऱ्याचे नाव असून निवडणुकीपूर्वी सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं, पण प्रत्यक्षात मात्र सरकारने कोणतीही कर्जमाफी केली नसल्याचं या आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. दरम्यान जोपर्यंत शेतकऱ्यांना सरकार सरसकट कर्जमाफी देत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा इशारा या शेतकऱ्याने दिला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.